नमस्कार. जुलैच्या दुसऱ्या पंधरवाड्यात कसं राहणार हवामान? कोणकोणत्या तारखांना पडणार जोरदार पाऊस? पाहूया पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर आली आहे. आपल्या हवामान अंदाजासाठी शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय असणाऱ्या पंजाबरावांचा एक नवीन हवामान अंदाज समोर आला आहे. महाराष्ट्रात हवामान खात्याच्या अंदाजापेक्षा पंजाबराव डख यांच्या हवामान अंदाजावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांची संख्या खूपच अधिक आहे. अनेकांचा पंजाबरावांच्या हवामान अंदाजावर गाढा विश्वास आहे. शेतकरी म्हणतात की एक वेळ हवामान खात्याचा अंदाज चुकेल, मात्र पंजाबरावांचा अंदाज चुकत नाही. पंजाबरावांचा अंदाज तंतोतंत खरा ठरत असल्याने याचा त्यांना शेतीकामांमध्ये मोठा दिलासा मिळत आहे. दरम्यान पंजाबरावांनी जुलै महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात महाराष्ट्रातील हवामान कसे राहणार या संदर्भात नुकताच एक नवीन अंदाज व्यक्त केला आहे. यात पंजाबरावांनी महाराष्ट्रात सव्वीस जुलैपर्यंत पावसाची शक्यता वर्तवली आहे. या काळात तिथे पावसाला सुरुवात होईल. पावसाला दोन दिवसाचा मुक्काम राहण्याची शक्यता सुद्धा तिथे त्यांनी व्यक्त केली आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणात म्हणजेच महाराष्ट्रात सर्वदूर या कालावधीमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. या काळात पावसाची तीव्रता चांगली राहील आणि यामुळे ओढे नाले भरून वाहणार आहेत. काही भागामधील छोटे मोठे तळे देखील भरले जातील. तसेच मोठ्या धरणांमध्ये पाण्याची चांगली आवक आवक देखील वाढेल असा आशावाद पंजाबरावांनी यावेळी व्यक्त केला आहे. पंजाबराव म्हणतात की दरवर्षी दहा ते पंधरा जुलै दरम्यान महाराष्ट्रात चांगला पाऊस पडतो. या काळात आषाढी वारी असते आणि या आषाढी वारीच्या कालावधीत दरवर्षी चांगला दमदार पाऊस पडत असतो. यंदाही या काळात चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. यंदा पावसाचा कुठेच खंड पडणार नाही. चार पाच दिवस मराठवाडा विदर्भात तर चार पाच दिवस विदर्भ विभागात अशा पद्धतीने पाऊस सुरूच राहणार आहे.
पंजाबरावांनी सव्वीस जुलैपर्यंत महाराष्ट्रात चांगला पाऊस होणार असा अंदाज दिला आहे. मात्र चौदा जुलै ते वीस जुलै या सात दिवसाच्या कालावधीत महाराष्ट्रात खूप मोठा पाऊस पडण्याची शक्यता पंजाबरावांनी आपल्या नवीन हवामान अंदाजात व्यक्त केली आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.